नक्कल अर्ज दिला त्याला पाच रुपयाची कॉपी लावली. खोट्या आरोपांमध्ये का अडकवत आहे
मॅडम रोज रोजचं काय आहे तुमचं आणि हे कोणती पद्धत आहे तुमची आमच्यासोबत बोलायची आणि आमच्या साहेबांशी बोलायची आणि तुमच्याशी म्हणजे तुम्ही कार्यालयात येऊन आमची मानसिकता का बरं खराब करता मॅडम?
मी तुमच्याशी बोललीच नाही तुम्ही मा-
सकाळी सकाळी येऊन आम्हाला कामं नाही आहेत का? हा, आमच्या ऑफिसला काही काम नाही मॅडम तुम्ही बिलकुल का- ऑफिसच्या बाहेर जा आणि तुम्हाला काय करायचं ते लेखी द्या नाही तर पोलीस स्टेशनला द्या अजिबात इथे बोलू नका मॅडम तुम्ही लवकर आमच्या कार्यालयाच्या
एक मिनिट. तुम्हाला काय विचारलं मॅडम मी? तुम्ही
बोला त्याला फोन करू का
बाहेर जा रोज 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 आमची मानसिकता खराब होत नाही का? आम्ही सकाळी सकाळी कामं करायला लागलो नाही इथे. बाहेर वा तुम्ही आमच्या कार्यालयाच्या आणि तुम्हाला काय म्हणायचं ते रिटर्न मध्ये द्या किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला जा. कोणाची पण कंप्लेंट आहे इथे जेवढे उपस्थित आहेत सगळ्यांची द्या. तुम्ही आमच्या कार्यालयाच्या बाहेर व्हा मॅडम, आता लवकर बाहेर व्हा. सकाळी सकाळी
बिस्कुटे भुसकुटे सर इकडे या तुम्ही आता. मी तुमच्या कार्यालयात कोणत्या कामात शासकीय अडथळा केला? मी शासकीय कामात अडथळा केला का?
हे आठवडा नाही काय हा हा आठवडा नाही आहे हा आठवडा नाही आहे आमचा मा- महसूल
नाही ते रोज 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 सकाळी सकाळी येऊन काय करता तुम्ही
सर.
सप्ताह आहे उद्यापासून आम्ही त्याचं नियोजन करून
हो ना.
आमचं आमचं शेड्यूल फिट झालेलं आहे तुम्हाला काय काम आहे मॅडम तुम्हाला एवढेच काम आहे आमच्या मागे अं, शंभर कामं लावून दिले आहे.
राहिलो. शेड्यूल पेक्षा काम करून राहिलो आणि तुम्ही आम्हाला येऊन इकडे हे करून राहिले मॅडम हे काय आहे? आम्ही काय तुमच्याच मागे फिराव काय आता?
तुम्ही माझ्या मागे फिरताना
नाही मग हे करावं काय आता की तुम्ही इकडे येऊन थांबले
मॅडम हे काय काय करून मॅडम तुम्ही
सांगा ना सर, मी कोणत्या तुमच्या कामात अडथळा आणला स्पष्ट सांगा की मी तुम्हाला याच्याहून उठवलं.
तुम्ही त्यांना विचारा ना ज्यांनी तुम्हाला तक्रार केली आहे सांगतील ना ते.
कोणाला तक्रार केली मी?
अहो जे तुम्हाला विचारायला आले त्यांना विचारा तुम्ही.
सर तुम्ही मार्शलकडे मला खोटी तक्रार कोणी केली ती दाखवा ना.
कालचा दिवस तुमच्यामुळे कालचा दिवस तिकडे आजचा दिवस पण परत जायचा का तिकडे
चला ना सर.
तुम्हाला मॅडम तुम्ही जा तुम्हाला वेळ आहे आमच्याकडे वेळ नाही
आज तर तुम्ही खोटी तक्रार दिली आहे आपण इथून सीपीला जाऊ.
तुम्ही काय म्हणता मॅडम
एक मिनिट माझा मी तुमच्याकडे नक्कल अर्ज दिला. मी आतमध्ये आलेली नव्हती. तो मार्शल बाहेर मला काय बोलला?
मॅडम
तुम्ही त्याला विचारा ना आम्हाला कशाला विचारताय
तुमच्या कार्यालयातनं जेव्हा फोन केला त्यांनी मला सरळ धमक्या दिल्या की तुम्ही शासकीय कामात अडथळा करताय.
तुम्ही त्याला सरळ विचारा कोणी केला म्हणा फोन फोन कोणी केला म्हणा त्याला विचारा विचारा हा हजार
ठीक आहे ना आपण त्याला सीपीला बोलू तुमच्या सरांनाही बोलून तुमच्या ऑफिसचं
तुम्हाला तेवढेच काम आहे तुम्ही मॅडम जे बोलायचं ना जे करायचं ते न बोलता करा.
चला चला मॅडम कारण आमचं सप्ताहाचं काम आहे
तुम्हाला सीपीला ज्याला बोलायचं ते फक्त बोलू नका तुम्ही काही तुम्हाला जे करायचं ते करून दाखवा बोलू नका मानसिकता खराब करू नका आम्ही कामं करायला आलेलो आहोत सकाळी सकाळी
बिलकुल. ठीक आहे मॅम. मॅडम तुम्ही तुम्ही मानसिकता खराब कशाने होत असते?
हे आता हे चालू आहे हे
जे तुम्ही करत आहे आल्या आल्यापासून
याच्यामुळे
याच्यामुळे जे आता करून राहिले
आमच्याकडे काय धमक्या म्हणजे मोबाईल आणि धमक्या देऊनच तुम्ही आमच्याकडून करून घेताय.
कोणची धमकी दिली मी तुम्हाला?
तुम्ही बाहेर जा. हे काय अं, तुम्ही काय कार्ड घातलं का तुम्ही हे केलं का तुम्ही ते केलं का आमचे साहेब पाटील कार्ड घातलं नाही घातलं, महिला समिती आहे आहे शासन त्याच्यासाठी सतर्क करायला.
मॅडम तुम्हाला तुम मॅडम मॅडम धमकी
तुम्ही कोणीच नाही विचारणार आहे आणि आम्हाला जे विचारतील ते आहे विचारपूस करणार आहे. तुम्ही कार्यालयाच्या बाहेर जा, तुम्हाला जे करायचं ते कार्यालयाच्या बाहेर करा.
thank you ma'am thank you ma'am thank you thank you
आणि आवाज तुम्हालाच नाही सगळ्यांना वाढवता येते आता आवाज वाढवायचा नाही बाहेर व्हा.
thank you. Thank you
या मॅडम
बाहेर व्हा.
या मॅडम
या मॅडम
thank you
या
या मॅडम
अजिबात कॅबिन मध्ये यायचं नाही आता
या मॅडम प्लीज.
कॅबिन मध्ये नका तुम्ही या.
अजिबात कॅबिन मध्ये म्हणजे तुम्हाला काय वाटत आहे शासन म्हणजे काय तुमच्यासाठीच अं, बसलेले नाही सगळेजण
एक मिनिट मॅडम तुम्हाला बोलायचा अधिकार नाही कार्यालयीन वरिष्ठ म्हणून मी सरांना विचारते.
साहेब जेंट्स आहेत ते आता तुम्हाला एखादा शब्द बोलतील तुम्ही.